सह्याद्री शिक्षण संस्थेच्या इंग्लिश मिडियम स्कूल पाग चिपळूण विद्यालयाची शैक्षणिक सहल आनंदात व मोठ्या उत्साहात प्रतापगड व महाबळेश्वर दर्शन करीत उत्साहात पार पडली. प्रथम शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने प्रसिद्ध झालेला प्रतापगड गडावरील महाराजांच्या हस्ते स्थापन झालेल्या भवानी मातेचे दर्शन विद्यार्थ्यांनी घेतले व मनमोहक दुर्ग परिसराचा आनंद घेतला. येथे त्यांनी टेहळणी बुरुज, स्फटिकाचे शिवलिंग, भवानी मातेच्या मंदिरात असलेली सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची तलवार तसेच श्री स्वामी समर्थच्या हस्ते स्थापित हनुमान मंदिर, महाराजांनी बांधलेले शिव मंदिर, घोड्यांचा पागा तसेच हवेत एक पाय उंचावलेल्या अश्वारूढ महाराजांची मूर्ती त्यांचे दर्शन घेतले. यानंतर महाबळेश्वरच्या दिशेने बस रवाना झाली. महाबळेश्वर भेटीअंतर्गत विद्यार्थ्यांना अनेक गोष्टींच्या ज्ञानाचे अवलोकन झाले. विद्यार्थ्यांनी मॅप्रो गार्डन, गार्डनमधील chocolate factory, strawberry trail, syrup juice factories इत्यादींची पाहणी केली. महाबळेश्वर येथे विद्यार्थ्यांनी विविध पॉईंट्स, उदाहरणार्थ सावित्री point, monkey point, Elphinstone point, hunting point, dinosaur point, Tapola point तसेच केदारेश्वर मंदिर व पंचमहाभूत मंदिर यांचेही दर्शन घेतले. सहल पर्यटन यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी संस्थेचे संचालक, विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी यांचे मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.